आज अ, दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी जामनेर बार वकील संघ आम्ही सर्व अ, जामनेर बार वकील संघाचे सदस्य इथे तहसील कार्यालय जामनेर इथे साहेबांकडे निवेदन देण्यासाठी आलो आहे. व यापूर्वी देखील वकिलांवर असे भ्याड हल्ले झालेले आहेत. काल दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी आमचे ॲडव्होकेट मित्र ॲडव्होकेट श्री महेश भाऊ अ, पवार यांच्यावरती कल्याण अ, बारामध्ये जामीनदाराने जो भ्याड हल्ला केला आहे, असे भ्याड हल्ले वकिलांवर कित कितीक दिवस होत राहतील, कसे आणि हा अन्याय सहन कसा करायचा? जे अन्यायाचे पुजारी आहेत, जे अ, लोकांना अन्यायापासून दूर ठेवतात, जे लोकांचं संरक्षण करतात, त्यांच्यावरच जर असे हल्ले व्हायला लागले तर मग अ, वकिलांनी वकिलांवर हल्ले व्हायला लागले तर सामान्य जनतेची काय परिस्थिती राहील? सामान्य जनतेने काय याच्यापासून अ, अ, याच्यापासून धडा घेतला पाहिजे? असे हे जुलमी, अ, बेजबाबदार आणि अ, खुन्नशी लोक जर असे वकिलांवर हल्ले करत असतील तर अशांना अद्दल घडवणे, त्यांना शिक्षा देणे हे काळाची गरज आहे. त्यासाठी ऍडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करणे हे शासनाला अ, बंधनकारक आहे. शासनाने याचा विचार करायला पाहिजे. असे शासनाने या गोष्टीसाठी काहीतरी ज- जबाबदारीने पाऊल उचलायला पाहिजे. म्हणून आमचे अ, अ, श्री साहेबांना विनंती आहे, तहसीलदार साहेबांना, की त्यांनी लवकरात लवकर आमच्या निवेदना शासनापर्यंत पोहोचवण्यात यावे व आमच्या निवेदनाची अ, गंभीर दखल शासनाने घ्यावी. त्यासाठी आम्ही आज इथे सर्वजण उपस्थित आहेत.